KALYAN कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी बांधलेल्या इमारतींवर अनधिकृतपणे मंगल कार्यालये आणि हॉटेल्स उभारल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या अनधिकृत बांधकामांवरून शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून सामाजिक कार्यकर्त्यांनी या बाजार समितीच्या इमारतींच्या टेरेसवर महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता थेट लग्नाचे हॉल आणि हॉटेल्स उभारण्यात आलेल्या बेकायदेशीर बांधकामामुळे भविष्यात मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्याचे सांगत यावर तोडक कारवाई करावी अशी मागणी KALYAN डोंबिवली महानगरपालिकेकडे केली आहे. तर याबाबत KALYAN डोंबिवली महानगरपालिका अधिकाऱ्याने या प्रकरणाची लवकरच चौकशी करून कारवाई करणार असल्याचे सांगितले. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून अनेक शेतकरी आपला माल विकायला घेऊन येत असतात. यासाठी बाजार समितीची आरक्षित जागा ही या शेतकऱ्यांसाठी वापरण्यात आली पाहिजे. मात्र अशा प्रकारे अनधिकृत बांधकाम करून हॉटेल्स व लग्नाच्या सभागृहाला देत असल्याने आता शेतकऱ्यांच्याही जागेचा व्यापार होत असल्याची चर्चा रंगू लागली आहे. तर या गंभीर आरोपांची दखल घेत KDMCचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करून बांधकाम अनधिकृत आढळल्यास तात्काळ कारवाई करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणाच्या चौकशी आणि कारवाईकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.
मी रवी गायकवाड, KALYANला राहतो आणि ही APMCची ज्या 1984 साली 80 साली कृषी उत्पन्न बाजार समिती निर्मितीसाठी ही राज्य शासनाने परवानगी दिली होती. ही इथली KALYAN तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी ही दिली होती. शेतकरी माल विक्री व त्यांचा मालाला सुलभ भाव मिळावा या उद्देशाने ही दिलेली होती. परंतु गेल्या वर्षीच्या त्या ह्या संचालक मंडळाने यांनी बेकायदेशीर लॉजिंग, बोर्डिंग व हॉटेल यांना मॅरेज हॉलला परवानगी दिलेली आहे. याला कुठल्याही प्रकारचा राज्य शासन या पणन विभागाची मंजुरी नाही. हे सर्व बेकायदेशीर आहे. ते बेकायदेशीर धंद्याला यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि ह्या वरचे टेरेसवरती बांधलेले शेड आहेत हे सुद्धा आणि ते इलिगल आहेत आणि आतमध्ये सुद्धा मॅरेज हॉल हे सुद्धा अनलिगल आहे सर्व. म्हणजे पणन संचालक या विषयावर मुख्यमंत्री, पणन मंत्री, पणन संचालक, DDR या सर्वांना मी तक्रार केली आणि अनलिगल हे का कंस्ट्रक्शन इन्क्रोचमेंट करावं असं तोडावं म्हणून मी KALYAN महापालिका आयुक्तांना यांना पण तक्रार केलेली आहे.
आपल्या माध्यमातून माझ्या असं निदर्शनास येते की काही महापालिकेकडे APMCच्या आवारामध्ये काही बांधकामाविषयी तक्रारी आल्या आहेत. खरं तर APMC ही संस्था देखील स्थानिक संस्था आहे आणि ती एक सेमी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटच आहे. तर संस्थांनी किंवा अशा प्रकारच्या शासकीय बॉडींनी सर्व नियमाचं पालन करणंच अपेक्षित आहे. तर तसं काही व्हायोलेशन जर होत असेल तर निश्चित आम्ही ज्या काही तक्रारी प्राप्त आहे त्याची शहानिशा करू आणि त्या प्रकारे APMCला त्याची समज देऊ किंवा आवश्यकता पडली तर कारवाई करू.
निश्चितच कसं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही नियोजन प्राधिकरण आहे आणि आमच्या हद्दीमध्ये जर काही बांधकाम होत असेल तर त्याला स्थानिक पालिकेची परवानगी आवश्यकच आहे. गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट असू द्या, रेल्वे असू द्या किंवा इतर काही ज्या काही शासकीय निमशासकीय संस्था आहेत त्या सर्वांनी स्थानिक प्राधिकरणाची परवानगी घेणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी परवानगी घेणं अपेक्षित आहे.
त्या अनधिकृत आढळल्या तर आपण कारवाई करणार आहे.
बघा, कायद्याने जे प्रोसिजर घालून दिलेली आहे त्याप्रमाणे कायदेशीर ज्या नियम आहेत ते नियम आणि बाबी तपासून त्यावर पुढचा निर्णय घेतला जाईल.